की आपण लवकरात लवकर, मी तर म्हणेन आता कारण जीव गेल्यानंतर म्हणजे ज्या प्रतिक्रिया आल्यात की ही हत्याच आहे, त्यासाठी जी शिक्षा असते ती दिल्याशिवाय हे सरकार शांत बसणार नाही. म्हणून सर्वांनी फक्त थोडा धीर धरा. नक्कीच आपल्या सगळ्यांच्या भावनांशी मी सहमत आहे, पण कृपा करून आपल्या हातून आणखीन काही वेडवाकडं घडू देऊ नका. आपण सगळे सोबत आहोत आणि एक चांगला महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये अशा घटनांना आणि त्या घटना घडवणाऱ्यांना अजिबात थारा नाही आणि दया माया क्षमासुद्धा हा महाराष्ट्र दाखवणार नाही.
फास्ट ट्रॅकची मागणी केली जाते, लवकरात लवकर निकाल लागावा.
म्हणून पाठपुरावा करू, लवकरात
ठाकरे यांनी आश्वासन दिलेलं आहे की हा हत्येचाच
गुन्हा सिद्ध करून त्याला फासावर लटकवण्यात
कायदा आणखी कठोर करण्याबाबत तुम्ही काही
त्या सुद्धा आम्ही वेळोवेळी मत व्यक्त केलेलं आहे. नुसतं हैदराबाद तो कायदा नेमका काय आहे आणि त्याच्यात आणखीन जर का काही सुधारणा करून एक कडक असा कायदा की पुन्हा कोणाला असं धाडस होणार नाही अशा पद्धतीचा कायदा. अरे अभि जरा माफ करा.
आपण बघतोय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आश्वासन तर दिलंय की लवकरात लवकर निकाल आणि मुख्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा हत्येचा गुन्हा दाखल केला जाणार आहे आणि ती जी काही शिक्षा असेल हत्येसाठीची ती शिक्षा दिली जाईल याबद्दल त्यांनी आश्वस्त केलेलं आहे. लवकरात लवकर निर्णय लागावा, कठोरातला कठोर कायदा याबद्दल व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत असं देखील ते म्हणालेले आहेत. आणि विजय वडेट्टीवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही ऐकूयात.
हे कळल्यानंतर अत्यंत दुःखद वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात आणि हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेसाठी ज्या मुलांनी ही घटना घडवली आणि हे क्रूर असं कृत्य केलं त्याला फाशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं या मुलीच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. म्हणून लवकरात लवकर कमीत कमी कालावधीमध्ये या नराधमाला फाशी झाली पाहिजे आणि फाशी होऊनच त्या मुलीला शांती मिळेल या भूमिकेतून सरकारची भूमिका ठोसपणे ती कारवाईसाठी लक्ष ठेवून काम करेल.
तर की अशा प्रकारचा अन्याय करणारा जो आहे त्याच्या मनातली कायद्याची भीती संपलेली आहे आणि त्यामुळे टीका करणं हा माझा स्वभाव नाही. मी उद्धवजींना विनंती अशी करेन की साधारणतः त्या राज्याचे मुख्यमंत्री, अपवाद आहेतच, त्या राज्याचे मुख्यमंत्री गृहखातं स्वतःकडे ठेवतात, कारण शेवटी सगळीच खाती मी चालवतो असं म्हणत असताना अतिशय महत्त्वाचं खातं असतं गृह. अनिल देशमुख हेही आमचे चांगले मित्र आहेत, ते काही कमी करतात असं मला म्हणायचं नाही. त्यामुळे रोजचं मॉनिटरिंग ह्या विषयाचं व्हायला लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केसेस लवकर मार्गी लागले पाहिजे. इकडे आमच्या कोपर्डीच्या घटनेमध्ये परवा सुप्रीम कोर्टामध्ये सरकारचा वकीलच उपस्थित राहिला नाही, ही असंवेदनशीलता बरोबर नाही. ज्या वेळेला अशा प्रकाराने सरकारला काही पडलेलं नाही असा मेसेज गुन्हेगारांमध्ये जातो, त्याच वेळेला गुन्हेगार अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा
वेगळं वर्णन करण्याची आवश्यकता नाही,
प्रतिक्रिया सुद्धा सगळ्या आणि हा गावातलं पूर्णपणे अर्थातच घर शोकाकुल झालंय, गाव पूर्ण सुन्न झालेलं आहे या मृत्यूनं. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आश्वासन दिलंय लवकरात लवकर असं या आरोपीला शिक्षा होईल यासाठी सरकार
वेगळं वर्णन करण्याची आवश्यकता नाही. कोणत्याही शब्दात तिचं वर्णन करता येणं शक्य नाही. एवढी भयानक आणि पाशवी घटना, दुर्घटना ही होती, किंबहुना झाली आहे. मी सर्वांना विनंती हीच करेन की आपण सगळेजण थोडासा धीर धरा. जे आरोपी आहेत त्यांच्यावरचा गुन्हा सिद्ध करून त्यांना लवकरात लवकर, मी तर म्हणेन आता कारण जीव गेल्यानंतर मरेमी पाय म्हणजे ज्या प्रतिक्रिया आल्यात की ही हत्याच आहे, त्याच्यामुळे हत्येसाठी जो काही अपराध्याला जी शिक्षा असते ती दिल्याशिवाय हे सरकार शांत बसणार नाही. म्हणून सर्वांनी फक्त थोडा धीर धरा. नक्कीच आपल्या सगळ्यांच्या भावनांशी मी सहमत आहे, पण कृपा करून आपल्यातून आणखीन काही वेडवाकडं घडू देऊ नका. आपण सगळे सोबत आहोत आणि एक चांगला महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये अशा घटनांना आणि त्या घटना घडवणाऱ्यांना अजिबात थारा नाही आणि दया माया क्षमासुद्धा हा महाराष्ट्र दाखवणार नाही.
फास्ट ट्रॅकची मागणी केली जाते, लवकरात लवकर निकाल लागावा आरोपीला फास्ट ट्रॅक संदर्भात.
हो, म्हणूनच की.